आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पाटबंधारे व मालेगावचे कार्यकारी अभियंता श्री मनोज ढोके यांनी आज अचानक आपल्या अधिपत्याखाली अधिकाऱ्यांसमवेत ब्रिटिशकालीन बंधाऱ्याच्या दुरुस्ती संदर्भात प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली व गिरणा नदीवरील अतिशय जुन्या ब्रिटिशकालीन बंधाऱ्यांची दुरुस्ती संदर्भात पाहणी करत दुरुस्तीबाबत संबंधित जबाबदार अभियंत्यांना अंदाजपत्रकात करावयाच्या तांत्रिक बाबींचा समावेश करून तात्काळ अंदाजपत्रक सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सदर जुन्या ब्रिटिशकालीन बंधाऱ्याच्या दुरुस्ती संदर्भात स्थानिक शेतकऱ्यांनी चार महिन्यांपूर्वी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे यांना भेटून दुरुस्तीची मागणी केली होती. त्यानुसार खासदार भास्करराव भगरे यांनी स्वतः संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी करून संबंधित जलसंपदा मंत्री, महसूल मंत्री, जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन दुरुस्तीसाठी योग्य ती कारवाई करण्याबाबत लेखी पत्राद्वारे सूचित केले होते. त्यांनी दखल घेत मालेगाव पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता मनोज टोके यांनी प्रत्यक्ष बंधाऱ्याची पाहणी केली असता त्यांच्या समवेत कळवणचे उपविभागीय अभियंता श्री राजेंद्र निकम, शाखा अभियंता श्री गावित, स्थानिक शेतकरी तथा विठेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन कुबेर जाधव, सावकी येथील प्रगतशील शेतकरी श्री धनंजय बोरसे, सचिन बोरसे, प्रवीण जाधव आदी शेतकरी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.